तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मनी वर्क करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आणि मनी वर्क कशा पद्धतीने करायचं आहे ते. तर इथे हे शुगर बीट्स आहेत, असे बारीक मनी जे असतात ते आहेत. आणि मी हे मनी जे आहेत ते आपलं मॅट आहे, हे अशा प्रकारचं तुमच्या किटमध्ये सुद्धा असेल हे अशा प्रकारचं काळं मॅट, त्याच्यावरती हे मनी ठेवून घ्यायचे आहेत. आपण कपड्यावरती ह्यासाठी नाही ठेवणार, कारण आता हे असे मनी आपण कपड्यावरती जर ठेवले आणि आपण एक एक करून ते मनी असे का लोड करायला गेलो तर ते मनी हे विस्कटतील आणि आपला जो कपडा पण आहे तो डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे हे मनी जे आहेत सर्व ते आपण ह्या मॅटवरती ठेवून घेणार आहोत, कारण ह्या मॅटवरती लोड करताना सुई ही मॅटच्या आरपार ही जात नाही. हे पाहू शकता, मॅटला हे खालून असं प्लॅस्टिकसारखं जरा कोटिंग आहे आणि हे मॅट जे आहे जरा जाड आहे, त्याच्यामुळे नेहमी कोणत्याही मनी वर्क करताना किंवा जरदोसी वर्क करताना असे मॅटवरती ठेवून घ्यायचे आहे. तर आता ही जी सुई आहे ती मी पातळ रडची घेतलेली आहे, ही पाहू शकता अशी बेंड होती आहे. का घेतली आहे तर आपले जे हे शुगर बीट्स असतात त्याचे जे होल आहेत हे बारीक असतात. जर ह्या ठिकाणी आपण जाड रडची सुई घेतली तर आपले जे मणी आहेत ते जास्त प्रमाणात ओवले जाणार नाहीत, त्याच्यामुळे आपण ही सुई घेणार आहोत बारीक रडची पातळ, ही अशी जी बेंड होते पटकन ती सुई घेणार आहोत. तर आता मणी हे सुईमध्ये कशा प्रकारे लोड करायचं आहे ते पाहूया. तर ही सुई ही अशी उभी धरायची आहे आणि हे मणी जे आहे ते आपल्या करंगळीच्या शेजारचे बोट आहे ना, त्या बोटाने हा मणी अशा प्रकारे वर खेचून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने हे मणी वर लोड करून घ्यायचे आहेत. आणि सुई ही वर धरली तर बोट हे सोडून द्यायचं नाही, कारण आपण बोट जर सोडून दिलं तर ते सर्व मणी हे खाली पडतील. त्याच्यामुळे मणी लोड केल्यानंतर ना ते मणी हे धरूनच ठेवायचं आहे त्या बोटांनी. दुसरा मणी ओवताना जोपर्यंत आपण त्या मणीच्या होलमध्ये सुई टाकत नाही तोपर्यंत बोट हे आपण सोडायचं नाही आहे. हे अशा प्रकारे. तर आता आपण पाहूयात मणी काम कसं करायचं आहे. इथे मणी काम करण्यासाठी मी हा कॉटनचा दोरा वापरत आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी जो आपला जरी दोरा असतो तोही वापरू शकता. तर मी हा हिरवा दोरा वापरत आहे, म्हणजे तुम्हाला दिसावे की कशा प्रकारे स्टिच करत आहे मी मणी वर्क. त्यामुळे तर मी दोऱ्याला इथे व्यवस्थित अशी गाठ मारून घेतलेली आहे.
तर हे जे लूप आहे ते बाहेर काढून घेतलेलं आहे. तर आता आपण मनी लोड करूया. हे मनी लोड करून झाले. तर हे मनी मी लोड करून घेतलेले आहे. तर आता कशा प्रकारे मी सुई धरते आहे ते पहा. तर हे पाहू शकता, सुई आणि दोरा ही बरोबर एका रेषेत बरोबर उभी धरायची आहे आणि खालून जो दोरा आपला असतो तो खेचून धरायचा आहे, म्हणजे जास्तही खेचून नाही धरायचा, नॉर्मल आपण स्टिच करताना ज्या प्रकारे करतो त्या प्रकारेच. आणि हे दोन मणी मी लोड केले. तर आता हे चेन स्टिच ज्या प्रकारे करतो त्या प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला जेवढे मणी पाहिजेत तेवढे मणी खाली सोडून द्यायचे आणि बाकीचे जे मणी उरलेले आहेत ते बरोबर त्याच बोटाने वरती खेचून बरोबर जो मणी आहे त्याच्या बरोबर शेजारीच चेन स्टिच ही करायची आहे. असं सोडलं, दोन मणी खाली दोऱ्यात ओवून घेतले आणि हे अशा प्रकारे स्टिच केला. दोन मणी सोडले, हे अशा या बोटाने असे सोडून दिले आणि मग हे असं स्टिच करून घ्यायचं आहे. जर मणी आपण ओवताना सुई ही अशी आडवी, दोरा आणि सुई आडवी धरली तर आपल्याला जे मणी लोड करताना जे थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मणी हे दोऱ्यात लोड करत असताना सुई ही उभी धरायची आहे आणि एकदम बरोबर जिथं आता समजा ह्या मण्यांची लाईन इथे आपली संपते आहे, म्हणजे हा मणी जो आहे तो इथपर्यंत आपला ओवून झालेला आहे, तर बरोबर ह्या मण्यांच्या इथेच स्टिच करायचं आहे. जर तुम्ही मणी हा अशा पद्धतीने म्हणजे हा जो चेन स्टिच आहे जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ते बघा असं गॅप हा दिसून येतो. हे बघा, तर हा गॅप जो आहे तो असा गॅप दिसतो. इथे एकदम असं खेटून घेतलेलं आहे आणि इथे थोडासा आपण गॅप देऊन स्टिच केलं, म्हणजे बरोबर तंतोतंत असं मण्यांच्या ठिकाणी स्टिच नाही करून घेतलं, त्यामुळे तो गॅप हा तयार झालेला आहे. तर मनी वर्क करताना ती एक नेहमी काळजी घ्यायची की आपण ज्या ठिकाणी मनी लोड करून घेतलेला आहे जिथपर्यंत बरोबर त्याच ठिकाणी सुई ही खाली करून ही चेन स्टिच करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता आता गॅप दिसत नाही आहे. आणि शक्यतो शुगर बीड्सचं जे वर्क आहे ते करताना 2 किंवा 3 मणी लोड करूनच वर्क करायचं आहे, त्यापेक्षा जास्त मणी हे लोड करायचे नाहीत. कारण समजा आता आपण इथे हे 5 मणी आहेत आणि ते 5 मणी एकत्र असे स्टिच केले तर आपण जेव्हा कपडा हा फ्रेममधून बाहेर काढतो त्यावेळेस हे मणी असे लूज पडतात, हे पाहू शकता. आणि हे 2 व 3च मण्यांनी स्टिच केलेलं आहे, तर हे लूज पडत नाही आहे, हे भरपूर लूज पडत आहे. त्यामुळे नेहमी 2 ते 3 एवढेच मणी हे शुगर बीड्सचे स्टिच करायचे आहेत. हे अशा हे आपलं मणी स्टिच करून झालेलं आहे. आणि मग शेवट आपली जी आरीगाठ असते ती मारून घ्यायची. तर हे आपली आरीगाठ मारून झालेली आहे.